तर ही बिना भाजणीची चकली घरच्या मोजक्या साहित्यात बनणारी, बघा जराही तेलकट न होणारी, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. चकली बनवण्यासाठी एक वाटी पोहे घेतले आहे. हे पोहे आपण जे कांदा पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे आहे. त्याच वाटीने फुटाण्याचे डाळे घेतले आहे. आता याला थोडंसं भाजून घेऊ. डाळे आणि पोहे हलकेसे गरम करून झालेले आहे. आता हे गार झाल्यावर याची पावडर बनवून घेऊ. बनवलेली पावडर चाळणीने चाळून घ्यायची आहे. पीठ चाळायची चाळणी ही. त्याच वाटीने 2 वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि ते पण चाळून घ्यायचं आहे. मिश्रण एकत्र करून घेऊ. त्या वाटीने पोहे व डाळ घेतलेले आहे. त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी उकळलं आहे. आता त्यात 1 चमचा बटर टाकून घेऊ. मसाल्यांमध्ये हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हिंग, हे सगळं याच्यात टाकून घेऊ. त्यात अर्धा चमचा ओवा टाकू, 1 चमचा काळे तीळ, तुमच्याकडे पांढरे तीळ असेल तर ते पण टाकू शकता. आता हे मिश्रण मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून देऊ. आता हे गरम केलेलं पाणी पिठात टाकून घेऊ. सुरुवातीला पिठाला हात लावायचा नाही, चमच्यानेच हलवायचं आहे. अजून पण मिश्रण गरम आहे, तर हे पीठ असं दाबून 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे पिठाला चांगली वाफ बसेल. 10 ते 15 मिनिटं झालेले आहे, चांगली वाफ बसलेली आहे. तुम्ही बघू शकता, पाणी साचलं याच्यावर वाफेचं. परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ. आता हे पाणी मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, अजिबात गरम वगैरे केलेलं नाही. आणि पीठ भिजवताना खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे. पातळ झालं तर मग चकली नरम पडते आणि खूप घट्ट झालं का मग चकलीमध्येच तुटते. मग थोडंसं पिठाला तेल लावून घेऊ. बघा असं पीठ मळलं आहे. तेल गरम करायला ठेवून घेऊ. तेल गरम होतंय तोपर्यंत चकल्या बनवून घेऊ. तर ही चकलीची प्लेट आहे, जी खरबडीत बाजू आहे ना ती बाहेरच्या बाजूला ठेवायची आहे. सोऱ्याला आतमधून तेल लावून घेऊ. असा लांबट गोळा करून सोऱ्यात टाकून घेऊ. अशा प्रकारे सगळ्या चकल्या बनवून घेऊ. खूप जास्त बनवून ठेवायच्या नाहीये, थोड्या थोड्या बनवायच्या आणि तळायच्या. तेल गरम झालं आहे का चेक करू. थोडासा तुकडा टाकून घेते पिठाचा. तुकडा वर आलेला आहे म्हणजे तेल गरम झालेलं आहे. आता चकल्या टाकून घेऊ. तर सुरुवातीला एक 2-3 मिनिटं अजिबात त्याला हलवायचं नाही. चकल्या कमी गॅसवरच तळायच्या आहे, म्हणजे कच्च्या राहत नाही आतमधून. तर ही बिना भाजणीची चकली घरच्या मोजक्या साहित्यात बनणारी, तर बघा जराही तेलकट न होणारी. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे.